नमस्कार. मंगळ आणि वैवाहिक जीवन असा आपला आजच्या व्हिडिओचा विषय आहे. खरं तर प्रत्येक घराघरामध्ये चर्चेला जाणारा विषय तो म्हणजे मंगळ. ज्या घरामध्ये लग्नाची मुलं मुली आहेत त्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये हा विचार केला जातो की या मुलाच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे, या मुलीच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे, त्याच्याशी लग्न करा, त्याच्याशी लग्न करू नका, मंगळ असेल तर असं होईल, मंगळ असेल तर तसं होईल. हे प्रत्येक घरामध्ये कुटुंबामध्ये चर्चा केला जाणारा विषय आहे आणि त्या संदर्भात आपण आज विचार किंवा चर्चा विनिमय इथं करणार आहोत. याच्यामध्ये मंगळाचा मुळात मंगळ म्हणजे काय हे समजलं तर आपले बरेच प्रश्न कमी होऊन जातील. आणि मंगळ आधी समजणं गरजेचं आहे. मंगळ समजायचं असेल तर त्यासाठी मंगळ समजण्यासाठी आपल्याला मंगळाची जी काही कारतत्व आहेत ते समजणं गरजेचं आहे. आणि मंगळाच्या कारतत्वाचा विचार केला तर मंगळ म्हणजे अतिशय उग्र स्वरूपाचा, तमोगुणी, तामसी स्वरूपाचा, आक्रमण करणारा, युद्ध करणारा, लढाई करणारा, हाणामारी करणारा, भांडकुदळ प्रवृत्तीचा, तीव्र कामवासना असणारा अशा पद्धतीचा ज्याच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे त्या व्यक्तीचा स्वभाव अशा पद्धतीचा असतो. आता मंगळ असेल तर ह्या पद्धतीचा स्वभाव घेऊन एखादी व्यक्ती दुसऱ्या घरी गेली किंवा मुलगी तिच्या घरी नांदायला तिच्या सासरी गेली आणि हा तिचा स्वभाव आहे, हा स्वभाव जो आहे तो हा निश्चित चालणार नाहीये आणि हा स्वभाव तिला तिथं नवीन घरी गेल्यावरती अडचणी निर्माण करणारा हा स्वभाव आहे. मग त्या दृष्टिकोनातून मंगळाचा विचार प्रामुख्याने इथं केलेला आपल्याला दिसतो. किंवा अगदी स्पष्ट भाषेत जर सांगायचं झालं तर मंगळावरून कोणत्याही स्त्री पुरुषाची कामभावना याचा विचार जास्ती प्रमाणामध्ये केला जातो. मग असं असताना बरेच जण सांगतात की मंगळाची शांती करून घ्या, मंगळाची पूजा करून घ्या. मग खरं तर मंगळाची शांती, पूजा, जप, दान ह्या गोष्टी केल्याने काही फरक पडतो का? तर फरक खरं तर ग्रह हे कुणाला म्हणजे ग्रहाला कुणीही शांत करू शकत नाही. म्हणजे सहज बोली भाषेत म्हटलं की मंगळाची शांती केली म्हणजे मंगळ शांत होईल, का तर मंगळ खऱ्या अर्थानं शांत किंवा उग्र असं काहीच होत नसतं. त्या मानानं त्या मंगळाची येणारी जी तीव्रता आहे, त्याचं जे हवीरद्रव्य आपण त्याला जे अर्पण करतो त्या माध्यमातून थोडीशी त्याची तीव्रता कमी पडते. अगदी बोली भाषेत जर उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या लक्षात येईल की समजा एखादी व्यक्ती आपल्यावर खूप रागवली आणि आपण जर त्याला म्हटलं की नाही बाबा ठीक आहे, माझ्याकडून काल चूक झाली, मी तुम्हाला थोडंसं बोलताना चुकीचं बोललो गेलो, त्याबद्दल मला क्षमा करा, ही झाली क्षमा याचना. किंवा त्याच्या त्या रागावलेल्या व्यक्तीच्या मनातली भावना थोडीशी आपल्याबद्दल पॉझिटिव्ह होणं, अशा दृष्टीने आपण मंगळाकडे बघायचंय. मंगळ कुणाच्या पत्रिकेतला मंगळाची शांत केल्यानं शांत होणार नाहीये, हा मुद्दा इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. अशा दृष्टिकोनातून मंगळाचा विचार आपण करणार आहोत. याच्यामध्ये पुढचा जो मुद्दा येतो तो पत्रिकेमध्ये मंगळ आहे किंवा मंगळ नाही हे कशावरून ठरवलं जातं? अनेक ज्योतिषी मंगळ आहे किंवा मंगळ नाही हे सांगतात, पण याच्यामध्ये प्रामुख्याने विचार करताना आपल्याला चलित कुंडलीवरून मंगळाचा निर्णय घेणं आवश्यक आहे असं सांगितलेलं आहे. मग चलित कुंडलीचा विचार करत असताना काही वेळेला लग्न कुंडलीमध्ये मंगळ दिसत नाही, तो चलित कुंडलीमध्ये दिसतो. काही वेळेला लग्न कुंडलीमध्ये मंगळ दिसतो पण चलित कुंडलीमध्ये दिसत नाही. अशा दोन्ही गोष्टी ह्याच्यामध्ये होतात. त्यामुळे दोन्ही पत्रिका किंवा दोन्ही कुंडली ह्याच्यामध्ये बघणं गरजेचं आहे आणि त्यानुसार निर्णय घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मंगळाचे काही अपवाद सुद्धा सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये विशेष करून मंगळाचे तीस ते पस्तीस अपवाद सांगितलेले आहेत. त्या तीस ते पस्तीस अपवादांचा इथं विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मंगळ अस्तंगत असणं म्हणजे सूर्यग्रहाच्या बरोबर असणं, अशा वेळेला मंगळ निर्दोष होतो. किंवा काही वेळेला मंगळाची स्थिती अशी असते की मंगळ कन्या राशीचा असतो, मंगळ मिथुन राशीचा असतो, अशा वेळी मंगळ निर्दोष म्हणून मानला जातो. त्याचप्रमाणे आपण कोणत्या स्थानामध्ये मंगळ असेल तर मंगळाची पत्रिका असं म्हणतो. त्याच्या विरुद्ध उलटा आधी आपण विचार करून बघूया की मुळात मेष राशीचा मंगळ जर प्रथम स्थानात असेल तो निर्दोष मंगळ सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे चतुर्थ स्थानामध्ये वृश्चिक राशीचा मंगळ असेल तर तोही निर्दोष सांगितलेला आहे. सप्तम स्थानामध्ये मकर राशीचा मंगळ असेल तर तोही निर्दोष सांगितलेला आहे. अष्टम स्थानामध्ये सिंह राशीचा मंगळ असेल तर तोही निर्दोष सांगितलेला आहे. आणि बाराव्या म्हणजे व्यय स्थानामध्ये धनु राशीचा मंगळ असेल तर तोही निर्दोष सांगितलेला आहे. हे सगळे विचार याच्यामध्ये करणं गरजेचं असतं. काही वेळेला अंशात्मक गुरुची युती असते, अशा वेळेला मंगळ काही वेळेला निर्दोष मानला जातो. हे झाले मंगळाचे निर्दोषत्व, हे आपण बघितले. पण याच्याही पुढे जाऊन विचार करता येतो की मंगळ मग आहे कधी किंवा कधी असतो मंगळ? तर मंगळ असण्यासाठी आपल्याला विचार करावा लागेल कुंडलीची जी आपली बारा ग्रह आपण मानतो त्या बारा ग्रहांमध्ये प्रथम स्थानामध्ये मंगळ असेल तर ही मांगलिक पत्रिका मानली जाते. कारण ह्या सगळ्या ग्रहांची जर दृष्टी बघितली तर विवाहस्थानावरती दृष्टी पडते. फक्त अष्टम स्थानातल्या मंगळाची दृष्टी विवाहस्थानावर पडत नाही, बाकी सर्व मंगळाची दृष्टी विवाहस्थानावरती पडते. मग याच्यामध्ये चतुर्थ स्थानामध्ये जर मंगळ असेल तर चतुर्थ स्थानातून चौथी दृष्टी थेट सप्तम स्थानावरती पडते, म्हणून तो मंगळ मानला जातो. त्याचप्रमाणे सप्तमात मंगळ असेल तर तो मूळ विवाहस्थानामध्येच मंगळ असतो, म्हणून ती मंगळाची पत्रिका मानली जाते. अष्टम स्थानामध्ये मंगळ असतो, तीही विवाहाची पत्रिका मानली जाते. त्याचप्रमाणे बाराव्या स्थानामध्ये जेव्हा मंगळ असतो तीही मंगळाची पत्रिका मानली जाते. मग अशा वेळी अलीकडं मूळ ग्रंथामध्ये ज्याला आधार नाही, पण अलीकडं सगळेच ज्योतिषी किंवा सरसकट सगळेच सांगतायत की शनीचा दाब आहे, रवीचा दाब आहे, हे बघणं गरजेचं आहे का? तर काळाप्रमाणे ह्या गोष्टीचा विचार करणं निश्चित योग्य आहे असं मला वाटतं. कारण प्रत्येक वेळेला मंगळाला मंगळाचीच मुलगी किंवा मंगळाला मंगळाचाच मुलगा मिळेल अशी परिस्थिती याच्यामध्ये मिळणं शक्य नसतं किंवा शक्य फारसं होत नाही. म्हणून बऱ्याच वेळेला रवीचा दाब असणं, शनीचा दाब असणं, राहूचा दाब असणं या गोष्टी याच्यामध्ये बघून मंगळाला रवी, राहू, शनी हे ग्रह जर न्यूट्रल करत असतील तर त्याचाही विचार आपण पत्रिकेच्या माध्यमातून करत असतो. हे झाल्यानंतर पत्रिकेत एकदा मंगळ आहे हे नक्की झाल्यावर आपण मंगळाची शांती करतो. त्याचप्रमाणे मंगळाचं दानही दिलं जातं. दान देण्यामध्ये दानाचा विचार केला तर त्याच्यामध्ये मसूर डाळ आहे, लाल वस्त्र आहे, लाल लाल रंगाचं फळ आहे, ह्या गोष्टींचं दान आपण गणपती मंदिरामध्ये देऊ शकतो. त्यानेही मंगळाला आपल्याला जरा शांत किंवा सौम्य करता येईल किंवा मंगळाचा जो काही प्रभाव आहे तो कमी करता येईल असं म्हणता येईल आपल्याला इथं. त्याचप्रमाणे मंगळाचा मंत्र जो आहे तो मंगळाचा मंत्र जरी काही संख्येनं केला किंवा मंगळाचा जप करणं असं त्याला म्हटलं जातं, त्याच्यामध्ये आपल्याला दोन पद्धतीचे मंत्र इथं सांगता येतील. एक पहिला जो मंत्र आहे तो ओम अ अंगारकाय नमः, ओम अ अंगारकाय नमः हा जो जप आहे हा संख्येनं दहा हजार संख्येनं केला तर तो उत्तम ठरतो. पण असंही म्हटलं जातं की कलियुगामध्ये हा जप तुम्ही दुप्पट संख्येनं करा, म्हणून तो दुप्पट संख्येनं जरी केला तरी त्याचं फळ आपल्याला मिळू शकतं. त्याचप्रमाणे जो आपला धरणी गर्भ संभूतम विद्युत कांती समप्रभम कुमार शक्ती हस्तंच मंगलम प्रणमाम्यम हा जो मंत्र आहे हा सुद्धा संख्येनं दहा हजार संख्येनं जर केला, संक ज्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे अशा व्यक्तीच्या नावे संकल्प करून जर त्या मंगळाचा जप संख्येनं दुप्पट केला तर त्याचं फळ अधिक मिळतं असं पण काही पुराण ग्रंथांमध्ये म्हटलेलं आहे. या पद्धतीनं मंगळाचा विचार करू शकतो. आता पुढचा मुद्दा राहतो की आपण लग्ना अगोदरचा मंगळ आणि लग्न झाल्यानंतरचा मंगळ ह्या दोन्हीचाही आपण याच्यामध्ये विचार करणार आहोत. मग दुसरा टप्पा येतो की ल दोघांच्याही पत्रिकेमध्ये मंगळ आहे आणि लग्न झालेले आहेत, अशा वेळेला काय राहील, काय असू शकतं? तर बऱ्याच वेळेला असं दिसून येतं की मंगळ असल्यामुळं, दोघांनाही मंगळ असल्यामुळं दोघांचाही जो स्वभाव आहे तो थोडासा कडक आहे, थोडासा फटकळ आहे, थोडासा ॲग्रेसिव्ह आहे किंवा डॉमिनेटिंग नेचर आहे. ह्या पद्धतीचं पती पत्नींचा स्वभाव असल्यामुळे ह्या घरामध्ये तुम्हाला नेहमी वादविवाद, भांडण किंवा काहीतरी गोंधळ हे आपल्याला झालेला दिसून येतो. त्याचप्रमाणे ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे की मंगळ, मंगळावरून सगळ्यात बघितलं जातं, महत्त्वाचं बघितलं जातं ते कामवासना किंवा त्याच्याही पुढे जाऊन दोघांची सेक्शुअल वेवलेंथ ज्याला म्हटलं जातं ती बघितली जाते. आणि ह्या दोघांनाही मंगळ असल्यामुळं तिथं मात्र हे दोघं एकमेकाला अनुरूप ठरतात, मॅच होतात. म्हणून आपण पत्रिकेमध्ये मंगळ लग्नाच्या अगोदरच मंगळ आहे का नाही हे बघून घेतो. ह्या दृष्टिकोनातून विचार केला तर ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे अशा लोकांसाठी सुद्धा मंगळाचा जप करणं, गणपतीची उपासना करणं ह्या गोष्टी संसारिक लोकांसाठी अतिशय इष्ट ठरतील आणि त्यांना जो काही मंगळ म्हणून जो काही त्रास होतोय तो त्रास कमी व्हायला याच्यातून त्यांना मदत होईल. वैवाहिक जीवनाच्या दृष्टिकोनातून आपण इथं मंगळाचा विचार केला आणि याच्यामध्ये दोघांनाही मंगळ आहे अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांना उपासना सुचवलेली आहे आणि त्या उपासनेच्या मार्गाने गेलं तर त्यांचं वैवाहिक आयुष्य निश्चितपणे सुखावं व्हायला मदत होईल. अशा पद्धतीने लग्न जमवायच्या अगोदरच जर या मंगळाचा विचार आपण व्यवस्थितपणे योग्य तज्ज्ञ अशा ज्योतिषाकडून करून घेतला तर पुढचं जे वैवाहिक जीवन आहे पती पत्नींचं हे अतिशय आनंददायी होऊ शकतं. आणि आनंददायी जीवन करण्यासाठीच ज्योतिष, किंवा हे जे काही आपले पारंपरिक आलेलं जे शास्त्र आहे मार्गदर्शनाचं, ह्याचा उपयोग आपल्याला त्या पद्धतीनं होऊ शकतो की पुढचं आयुष्य आपल्याला सुखी समृद्धी ह्या पद्धतीचं जे काही आयुष्य जगायचं प्रत्येकाला, आणि ते आयुष्य जगण्यासाठी हा मंगळ निश्चित मदतच करणार आहे. ह्या पद्धतीने विचार करत असताना आपण योग्य तज्ज्ञ, जाणकार अशा ज्योतिषाकडनं त्याचं मत घ्या पत्रिका जमवताना, आणि त्यानंतरच आपल्या विवाहाचा निर्णय निश्चित करा. हे मात्र मी इथं आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो. धन्यवाद.